200 रुपयाची मॅगी. तसला सारडा रंग चेंज करणारा.
तो त्याच्या पप्पांना सांगतोय हा भोंगा घेऊन जावा आणि चुकल्या वाजवा, आम्ही येतो. आम्ही तिघी जणी वरती आलेलो आहोत. बसले तर आम्हाला माहित आहे.
Hi guys, good morning. सकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि डोळे पाहू शकताय, झोप काहीच झालेली नाही का तर आहे ना, खूप दमल्यासारखं झाले पाण्यात खेळून खेळून. आणि पहाटे 5लाच उठलोय सचिन आणि मी, का तर निघायचं होतं 5लाच, पण 5चाच अलाराम लावला, म्हटलं नको एवढं लवकर निघायला. तर 6:30पर्यंत निघण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, का तर जेवढं लवकर जाता येईल तेवढं बरं आहे त्याच्यामुळे. आणि परी मॅडम आत्ताच उठते ते, तर चलात मग आज परतीच्या प्रवासाला लागूयात. आणि हे 2-3 दिवस आहे ना कसे गेले तेच कळले नाही, मस्त वाटलं, एन्जॉय केलं भरपूर, असं एन्जॉय केला आणि एकाच जागेवर स्टे केला, कारण इकडे तिकडे केलं ना खूप दमल्यासारखं होतं त्याच्यामुळे. चला मग आजचा ब्लॉग पण शेवटपर्यंत नक्की पहा. फोटोशूटचं काम चाललंय, निघोस तोपर्यंत फोटो. चला बाय बाय करा हॉटेलला, परत येतोय ना येतोय. CNG भरण्यासाठी थांबलोय आणि हा पंप आहे ना दापोलीमध्येच आहे. जरी कोणी दापोलीला येणार असेल CNG pump असेल तर दापोलीमध्ये पण आहे ना 2 CNG pump आहे. एक खुद्द गावामध्ये आहे आणि एक थोडासा बाहेरच्या साईडला आहे. येताना तुम्ही कुठल्या साईडने येत आहे त्याच्यावरती डिपेंड आहे पंपाचं. तो आतमध्ये बघा तुम्ही कसं दिसतंय ते, यश मोबाईल पडत.
पलीकडल्या रोडला केलंय जायला.
हा काही हो बघा ना कसला डेंजर बोगदा आहे, म्हणजे अख्खा डोंगर पोखरलाय.
इकडं तिकडं इकडं तिकडं यायला पुरे काय
हे वरती पहा, हे काय आहे काय माहिती,
व्हॅन बिन बसलो यात का?
बघा ना लयच डेंजर आहे. आणि हे पहा आता आतमध्ये
हा, कसलं बोलताय बघ.
कसलं डेंजर आहे,
ते आतून बरेचसे क्रॉसिंग केले बरं का.
कसं हे केले हा ना.
म्हणजे काय त्याचं कारण
हा
आज जरी चुकला एखादा किंवा प्रॉब्लेम झाला,
नाही नाही, जर ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट त्या टप्प्यात जर ऍक्सिडेंट झाला तर तिकडची वाहन इकडं, इकडची वाहन तिकडून तुम्ही काढू शकता.
लय मोठा प्लॅन आहे ह्यो. काय बारीक खेळ नाही. किती हा प्रवास आहे, किती किती किलोमीटर आलोय आपण बोगद्यातनं?
लयच मोठा. एक
आता
जबर मस्त हवेशीर. माकडात आपण थांबलो की येते. होय परी, परी बिचारी कुचमली लगेचच.
त्याच्यासाठी काय आहे का?
आंबा सापडला, आंबा. चला पलीकडच्या साईडला चला, शोधायला लागले आंबे सगळे.
खाऊन टाकलं कोणीतरी इथं आंबे.
आंबे खायला आम्ही आंबे खातोय झाडाचे काढून.
हा, माकडांनी सगळे तोडून ठेवलेत, खाली टाकलेत.
हो, यांनी कुठं आणला अजून?
सापडला का?
कच्चे आहेत हो.
खाल्लेलं आहे, पक्ष्यांनी खाल्लेलं दिसतोय हा.
दाखव.
<laughs> नासधूस.
लय मोठा गावला सर.
होय.
या
काय?
आंबे शोधण्यासाठी थांबलोय आम्ही, पण
तिथं उभं राहिलं ना, तिथला वरचा डोंगर खूप छान दिसत.
काल पाऊस झालेला आहे बहुतेक इकडे आहे ना, भरपूर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं ओललंय आणि काही काही आंबे पडलेले आहेत भरपूर प्रमाणात, माकडांनी खाल्लेत आणि आंबे उतरवले पण असतील, आता सीझन झालेला आहे त्याच्यामुळे.
नाही. ते कशाला सारखं अरे मोबाईल मी हात लावला का मोबाईलला?
आणि हा <laughs> मॅचिंग मॅचिंग झालेत लो बर्ड्स आज. <laughs> व्हाईट कलर आणि pant black, same to same. चला मग आता महाबळेश्वरच्या जवळ आलेलो आहोत. महाबळेश्वर इथून 28 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि छान दिवस गेले मस्तपैकी. बघूयात मग इथून पुढचा दिवस कसा जातोय. नाश्ता केला की परीला त्रास चालू झाला, त्याच्यामुळे गोळी देऊन थोडा वेळ थांबलेलो आहोत. घाट चालू झाला की तिथे डोंगर बघ, कसं काय कसं काय कसं काय घे.
काच वर घ्या थोडी. नको आहे बाबा, थांब, आत येईन ती.
घुसलं बिसलं तर कुठं होईल.
स्वरा माकड.
भाऊले घाबरतात ते. आता मुलगी मुलगा कोणता काय माहिती. हो तुम्हाला टाकायचंय का? तर या या या.
टाकून दिलं.
ताणते बघितलं का त्यांना या म्हटलं तर.
बस बस चला.
ये इकडे.
किती स्टॉक भरते ते बघा की त्यांचे ह्याच्यात नरड्या किलो भरतं स्टॉक भरून ठेवतात ती
ते पुढे जा ना, नको घाबरू. बाय, संपला आता, बाय बाय.
किलो भरतोय अगोदर स्टॉक भरतोय.
करा बाय बाय सगळ्यांनी.
बाय बाय, चला bye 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 everybody bye.
Adishakti Shriram Vardayini माता मंदिर.
किती भारी कमान आहे ना. सावलीला स्टे केलाय, सावलीला मस्तपैकी थंडगार झाडांची सावली आहे, तिथे थांबलोय जरा. मॅडमना त्रास होतोय मॅडम. अरे वेगळंच झाड आहे, पाऊस झालाय तर कसं दिसते बघा ना इथं अचानकच, आणि किती थंड सावली आहे, मस्त झोपील.
हे लोकांनी बाटल्या टाकली.
चला चला डोंगरावरती ये. इथून सुरुवात केली. उभा राहा, चल. लय वर पकडू नको, काटे तिथं हात धर माझा.
चला बाबा.
चला वर डोंगर वगैरे बघायला.
गाईज, हा डोंगर नाहीये, जंगल आहे, जंगल.
कस काय जंगल आहे पहा. आणि परीमुळं आहे ना सारखं, हा नाही नाही <laughs> परीमुळं सारखं थांबायचं काम चाललंय का तर तिला उलटीचा त्रास चालू झालेला आहे त्याच्यामुळं. मग अशी माकडं पण दिसली त्याच्यामुळं पण थांबलो होतो. आणि म्हटलं खूप छान आहे वरती परिसर, तर म्हटलं वरती यावं. तर आम्ही तिघी जणी वरती आलेलो आहोत. हे का नाही परी. आणि परीने आज आंघोळ पण नाही केली आणि तिला तो त्रास होतोय. तिला प्रवासाला निघलं ना तिच्या डोक्यात ते फिट होऊन जातं, मला त्रास होतो, त्याच्यामुळे ती काहीच तिने आज केलं नाही आहे, अशीच निघाली आहे. आंघोळ नाही, चेहरा पण तिने वॉश केलेला नाही. धुतला का तोंड तू? तोंड पण नाही धुतलं. मग थोडंसं पुढं आल्यावरती तिला हे केलं, तोंड वगैरे धुतलं का. आता सकाळी लवकर निघलो त्याच्यामुळे ती झोपीतच होती, रात्री पण उशीर झालता. चला आता कसरतीची मेहनत आता खाली उतरायला. <laughs> चला चला.
हा.
बसले तर आम्हाला माहित आहे, पाहिलंय पाहिलंय,
कुठे बसले सांगा बरं.
हाय माहित आहे, आत्ता पाहिलेत आम्ही.
आता पहिले अहो काय म्हणला काकू?
हा. अरे आत्ता गाडी पशी बसले होते.
गाडी पशी कोणच नाही.
ओ सचिन भाऊ हरवले, चला हुडकायला. गाडी आली का?
संकेत हसतोय म्हणजे सचिन काकू काढू शकतो.
नाही नाही हरवले, चला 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 लवकर शोधाय चला.
मी गॅरंटी देते सचिन काकू.
चला चला चला, संकेतचे पप्पा हरवले तर का फोन आला. चला चला.
हॅलो,
बोंगे पाशी या म्हणावं.
बघू काय म्हणते तिकडं.
अहो इथं बाहेर आलोय आम्ही.
नाही दुसरं कोणतरी आहे.
होय हा, बोला ना मॅडम.
चला बाहेर आलोय. भाऊ हुकले, कुठं हुकले?
कुणाचं?
अरे इथं नाहीत नाही आज.
खरंच नाहीत काय?
खरंच नाही तर.
चला.
आधार कार्ड तिथं म्हणजे भेटतंय का तिथं करून असं काढून?
<laughs> होय ना?
त्यांना वाटलं ठेवून गेलो काय आपण.
म्हणलं बोंगा जाऊ देतो का बोंग्याचा, आम्ही तिकडे गेलो.
होय.
पाठवते थोड्या वेळाने.
हा हा
ते म्हणले कुठे आहे?
आम्ही जरा बाहेर आलोय, भाऊजींना सांगते आहेत भाऊजी असं घरीच आहेत.
म्हणलं संकेत म्हणला आम्ही आलोय पुढे आलोय तर बोंग आहे एक, म्हणजे तिथं आवाज येतोय का तुम्हाला?
आणि का काय म्हणतात झाडात बिडात घुसला नाही ना कुठं तुम्ही?
हा. <laughs>
आशूचा नंबर तुमच्याकडे आहे का? हा, जंगलात बिंगलात कुठं घुसला नाही ना तुम्ही?
चला शोधावं लागेल मग आता कुठे गेले ते, है का नाही?
7448. आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो पर मागं जाऊन.
सोडायच्या बेतात होते सगळे.
हा मला वाटलं तुम्ही कुठं जंगलात घुसला
तुम्ही दिसला नाही रस्त्याला.
चुकले चुकले.
काय म्हणलं, काय शोधायला करवंद बिरवंद.
<laughs>
कशी म्हणलं बोंग्या जाऊ देतो का म्हणलं.
लय भारी बोलला तो स्टाईल मध्ये.
होय रे, ते खरंच वाटलं असेल भाऊंना
मी म्हणलं आणि कुठं गेली आता वाजा लागले
हा
की पोरग लय चॅप्टर आहे.
आणि तुम्ही म्हणताय आवाज येतोय का?
हा
<laughs>
मी म्हणलं मग ते आता म्हणलं ह्याचं पुढं कंटिन्यू करावं लागेल ना काहीतरी.
तर म्हणलं मला
डोंगर बघा गाईज, कसला मोठा डोंगर आहे, झाडीच झाडीच सगळी. आणि पाणी येतं दरी डोंगराची पावसात.
हे पहा कसले जांभळे छोटी छोटी. हा केवढसे पहा.
सचिन काका कितीला?
तिथं स्ट्रॉबेरी, दुसरं काय नव्हतं.
बघा आता. <laughs> ही बघा, आपण कुठं बसायचं? <laughs> बस आपलं रोडला.
दुसरं
रोडला बसलो.
हा कर बरं, हा कर बरं, हा तुझं बघ, तोंड बघ.
जिथून आणले
जीभ लाल ही होती.
तुझं बघ.
आणि झाली.
<laughs>
तुझी पण झाली.
जीबीचा फोटो काढा.
भाऊ निघाले जांभळे शोधायला आता जंगलात. <laughs> हा, जिबीचा कलर चेंज झालाय.
जिथून आता आणलेलं ना जांभळं
बोंग आहे का चेक कर. हाय हाय
तर
तिथूनच आणा.
हाय.
संकेत
आता
अगं पण तिथं जायचं
म्हणतोय तुम्ही
खाली मॅपवर लिहिलंय, मॅप्रो.
अवघड आहे ना, लांब आहे ना.
भोंगा घेऊन जावा, भोंगा. मला म्हणतोय भोंगा आहे का?
मिनिटाच्या अंतरावर.
हिथं
Mapro.com वाला भोंगा जिथं तो बोर्ड आहे.
तो त्याच्या पप्पांना सांगतोय हा भोंगा घेऊन जावा आणि चुकल्या वाजवा, आम्ही येतो बरोबर. आता हे भोंगा कसा वाजल? आपल्या घरी गेला तरी ते वाजायला नाही.
अगं बाप्पा चालले आहे जांभूळ शोधायला.
जांभळं तोडायला. जांभळांचा एन्जॉय आता, जांभळं तोडून खायचे.
सचिन काका आतमध्ये किती
ठीक आहे, चालले जांभळं काढायला. <laughs>
जांभूळ शोधायला चालले पप्पा.
लय मोठी काढा, इथे एक स्टॉल लावू आपला.
सचिन काका
त्या रिक्षावाल्याला थांबवू आता.
तेवढा आम्ही गेला तेवढा भोंगा आहे इथं.
अरे बाबा थांब.
भोंगा वाजव.
हा
हा
काय?
चला.
सचिन काका रस्ता चुकला, आम्ही भोंगा वाजवतो तिकडे.
हा खरंच की विनाकारण 50 रुपये वेस्ट केले आपण.
हो इथं पडलेले चांगले.
होय, कसलं वेगळंच झाड आहे हे. <laughs> तासभर बसून इथं आलोय शोधायला.
हाय बघ.
बघ आता. हा बघ ना, हे बघ इथं ह्याच्यात दिसत ते ना.
हा सचिन काका वरती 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 बघा की तुम
हा हा
ले गट्टी.
हे बघा गाईज, पप्पा चढायला लागले बघ तुझ्यावरती.
थांब बाबा, मी चढतो, थांबा.
ये इकडं.
काकू काठीने काढू काही? काकू तिकडे येतोय.
थांब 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 थांब.
जंगली जांभळ आहेत जंगली.
तू फक्त असं इथं असं लक्ष दे. हा लयच भारी काम झालं. 50 रुपये झाले, 100 रुपयाची निघली.
200 रुपयाचे निघले. चले बस.
थांबा एक मिनिट थांबा.
एक नंबर.
काका तिथं पण
थांबा रे, थांबा थांबा थांबा.
कसं येईल, कोण नाही येत तिथे.
काकू लक्ष ठेवायला पाहिजे.
आलं की घुसायचं आधी.
साप आहे वाटते.
हे बघा, हे तुम्ही खा.
काय चप्पल नाही
होय.
लवकर इकडं वर.
वर साप आहे का? नाही. ती बघ तसला सारडा रंग चेंज करणारा.
कॅमेरा बघ फक्त.
वरचा थोडं वाटलं.
अरे सांग चल पटक्यास, पळून हाणते ना आपल्याला. तुझला का मम्मी लय टाइम लावते राव, सगळी पळून चालली तूच.
जांभळं किती काढून आणले आणि हा सगळा चोरीचा माल आहे.
आज संकेत धरलेला फाट्याला लय होते आज, पण आवाज तुम्ही टाकला म्हणून म्हटलं जाऊ द्या.
हा होय, ती मजाच वेगळी, काढून खायची, चोरून खायची मजा लई वेगळी.
मी म्हणलो होतो का ना मी जाऊन आणतो.
हे सगळे आल्यामुळे
ते
आम्ही रोडला बसलोय आणि रोडच्या थोडंसंच आतमध्ये जांभळीचे झाड होतं, तर भरपूर असे जांभळं तोडून आणले झाडाची मेहनत करून.
त्यांचे असणार.
त्यांची कशाची तवा. कसले भारी गडत आणि वेगळीच आहेत.
बघायचं का
आपल्या इकडे किती मोठी जांभळं असतात, ही खूप छोटी
मोठी
पलीकडे जाऊन बघायचं का
छोटी आहेत.
असतात आपल्या, हे लय छोटे ते करवंदी सारखे.
स्ट्रॉबेरी आहे का? कुठं छोटे स्ट्रॉबेरी असणार मग जांभळा आहेत म्हटलं.
हा करवंदच वाटते हे आणि टेस्टला पण छान आहेत.
स्ट्रॉबेरी असून इथं छोटी.
धरून ठेवलं कोण तुम्हाला.
स्ट्रॉबेरी म्हणलं इथं धरून ठेवतेली कामाला.
दाखवा.
आता भाऊ आत्ता पण परत पुढे गेले, तर आता त्यांची थोडीशी गंमतच करूया. थांबा आपण
काका
आता.
आहे
आता लय
हे का पुढे थांब ना, पुढे जांभळं शोधायला गेले.
बॅक बॅक बॅक. नाही तसं नाही.
या पुढे, या पुढे, या पुढे.
घ्या घ्या घ्या.
<laughs>
अयो, गाडी हुकली होती.
दमले. गाडी हुकली होती, गाडी हुकली होती. चांगलीच गंमत केली.
गावली का बाबा जांभळं?
जांभळं नाही गावली पण गाडी गावली.
सचिन काका होय सचिन काका बोंगा गावला का
हा
गाडी हुकली होती, गाडी.
म्हणलं?
स्वरा, आपल्या दोघांची लई इच्छा आहे.
हा
अजून आपण जांभळं भेटणार आपल्याला. सोळा रोड नाही ना. आता मी बघत आलो का?
चक्कर चक्कर चक्कर.
नाही नाही बघत आलो.
Bye bye. हिचं आणि भाऊंचं काय मन भरा नाही, जांभळच पाहिजेत.
सचिन काका चला, उशीर होतोय जायला. नाही दोघांना पण भोग द्यावा लागलं, एक एक भोंग होय.
वरती जांभळाचं झाड आहे. <laughs> सांगते बघितलं,
स्वरा भोंगा पाहिजे ना काय? स्वरा भोंगा नाही इथं.
जाऊ त्यांना शोधू दे,
भोंगा नाही पण कसलं आहे बघ, कसलं तिकडून वर जायचं डोंगराने.
शोधू दे त्यांना. तो पुढं सापडलं ताई.
बस झालं नको.
ए, थांब.
यांच्या मनाचं समाधान झालं.
खायला मला पाडून ठेवते ते आज वाटतं. मला पाडते ती 100 नेक्स्ट की आज माझा.
<laughs> तुझी गेम वाजती आज संकेत.
बस लवकर चल.
अहो नको तेवढ्या चार जांभळासाठी उघड डोक्याला ताप.
तसं नसतंय, चार नाही एक महत्वाचं आहे आज. बस तिथे बस खांद्यावर.
संकेत, संकेत बॅग पकड. हा सापडलं सापडलं. <laughs>
अजून
झाली का आता?
तिकडं.
कुठं?
ही पण बघा ना झाडाला कसली फळ आहेत, वेगळीच आहेत.
कुठे या?
भुईमुगाच्या शेंगा वाळल्यावर झाले ते. हे काही हिरवं हिरवं काही वेगळंच आहे.
उमरासारखं आहे, उमरासारखं.
हा ना वेगळं. ही काहीतरी फळ सापडले, आपण फोडून बघू ह्याला.
दाखव.
हो बरं.
अरे चिंच आहे काय?
त्याच्यात बी होती पण वाळून गेली. काहीतरी फळच असेल काहीतरी. काय हा वेगळंच आहे.
उमरासारखं काहीतरी फळ आहे.
हा तो बरं हो बाई, तिथं उभा राहा.
हा घ्या थोडी माग घ्या. हो पुढं येईल अचानक. भाऊ थोडं मागवा जरा वेळ. गेली.
दोघं पण पडतात.
<laughs> काहीतरी
उभा राहा.
हा संकेत
थोडस.
गाठ वर जांभळं नको तोडू.
खांदेवर. मला का?
मला माझा गड काढून घेतला.
हे घ्या, हे घ्या आपले गावरान जांभूळ.
हे घ्या घ्या घ्या. <laughs>
शुगर साठी खूप औषधी आहे ही.
थोडं थोडं खाली.
सचिन काका अजून वाढत तिथं.
शुगरच्या लोकांसाठी ही खूप आयुर्वेदिक आहे.
वडा ना थोडं खाली.
आयुर्वेदिक उपचार. यांचं मनच भरा नाही जांभळात.
तू का सोडून
द्या द्या सोडून द्या.
संपलं ना?
संपली संपली. मनसोक्त जांभळे खाल्लेत आज.
हा बघून आला.
हो सगळं तीच आहे. स्ट्रॉबेरी घ्या, स्ट्रॉबेरी टेस्ट करून
काका टेस्ट करायला
थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिट भाऊ.
बघा.
बघते हा.
टेस्ट बघा.
गोड आहे.
व्हिडिओ मध्ये आल्यात.
मस्त आहे हा.
टेस्ट वर
आता काकू
किलोवर घेण्यापेक्षा वाट्यावर घे ना, 30-30 रुपयाला वाटा लावतो, 30-30 रुपयाला वाटा लावतो, 30-30 रुपयाला वाटे बघा देतो सगळी.
खूप गोड आहे.
किती बसलेली चार वाटत?
बघा 30-30 रुपयाला वाटे देतो, 30-30 रुपयाने.
तुम्ही सरसकटच देसाल.
थांबा ना, त्यात वजन किती बसतंय बघू द्या ना.
ऐका ना, त्यात बिलबिले वगैरे असतील खाली, आम्हाला लांब जायचे ना.
हा लांब चिन्ह की सकाळी काढली स्ट्रॉबेरी. बघ गोड किती बघ खायला, गोड स्ट्रॉबेरी.
कशाच्या वाट्या? नको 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 वाट्या, खाली सगळं तसलंच आहे भुसकाट.
वजन
मग किलोवर देतो की, किलोवर देतो, किलोवर
नको नको.
खाली काय आहे?
हो का, हे असलं भरलंय त्यांनी खाली.
देतो, तसं नाही देत. किलोवर देतो, किलोवर देतो, किलोवर देतो, किलोवर देतो.
नाही ती जाऊ दे की, पण खाली चांगली आहे का पण ती?
सकाळी सकाळी काढले, अहो सकाळी काढली स्ट्रॉबेरी, खा तुम्ही. किलोमध्ये जास्त जाणार, किलोमध्ये सगळी बहुतेक सगळी जातील.
ये रे.
1 किलो घेतलेली आहे. परत पुढं आहे ना मॅप्रो गार्डनला पण जायचे, तिथे गेलो बघूया. महाबळेश्वरला आले आणि स्ट्रॉबेरी नाही घेतली असं नाही झालं पाहिजे. तर चला मग आता स्ट्रॉबेरी घेतोय, मस्त फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरी.
बघितलं का ना?
गोडच आहे.
कुठं ठेवायची मम्मी?
मांडीव घ्यायचे.
मांडव तुला मम्मी मांडीव नाही घेता येणार.
ती 400.
<laughs>
चिक्की कोणाला खायची? चिक्की कोणाला खायची?
सर मागे सर.
मा कुठं बसू?
वाईच्या जवळजवळ आलोय आणि जाताना ज्या ठिकाणी वडापाव खाल्ला होता ना त्याच ठिकाणी थांबलोय. का तर खूप छान वडापाव होता. सकाळी नाश्त्याला पण वडापावच खाल्लाय, जेवायला खूप थांबलो नाही का तर उलट्यांचा त्रास होतो सगळ्यांना. आता घाट संपत आलेला आहे, त्याच्यामुळे परत वडापावसाठीच थांबलोय. आणि फ्रुट्स वगैरे खायचं चाललं होतं. आता भेळीवरचा बेत आहे. चलो.
पण
<laughs> डेंजर पाऊस चाललाय
मारत जावं लागेल.
वाईमध्ये. हा.